गेल्या काही दिवसांपासून स्थानिक स्वराज्य निवडणुकांवरती टांगती तलवार होती. यात ज्या ज्या ठिकाणी 50 टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडली गेलेली आहे त्या त्या ठिकाणांच्या बाबतीत कोर्टाने एक महत्वाचा निर्णय दिलाय. त्यामुळे ठरल्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार की थांबणार? ओबीसी आरक्षणाचं नेमकं काय होणार? सुप्रीम कोर्टाचा नेमका निर्णय काय आहे? आणि या सगळ्यावरती थेट तुमच्या गावावरती, शहरावरती, वॉर्डावरती नेमका काय परिणाम होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी mayuri karade आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. आज सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील 50% आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावरती सुनावणी पार पडली. यामध्ये कोर्टाने सर्वात मोठा निर्णय घेतलाय आणि तो म्हणजे हे प्रकरण आता 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पाठवण्यात येणार आहे आणि या पुढची सुनावणी ही 21 जानेवारीला ठेवण्यात आलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हा विषय छोटा नाहीये, कारण कोर्टाच्याही आता लक्षात आलेलं आहे की हा प्रश्न फक्त राजकीय नाहीये तर संवैधानिक स्वरूपाचा आहे आणि त्यावरती सखोल चर्चा ही आवश्यक आहे. पण महत्वाचा प्रश्न यामध्ये असा पडतो की निवडणुका थांबणार की होणार? तर सुप्रीम कोर्टाने एकदम स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की कोणत्याही निवडणुकीला आता स्थगिती देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे राज्यातील 288 नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झालेला आहे. निवडणुका जशा जाहीर झालेल्या आहेत अगदी तशाच होणार आहेत. मात्र ज्या ठिकाणी 50% जास्त आरक्षण मर्यादा ओलांडली गेलेली आहे त्या निवडणुका कोर्टाच्या अंतिम आदेशाधीन राहतील असं कोर्टाने या सुनावणीमध्ये स्पष्ट सांगितलंय. या व्यतिरिक्त 40 नगर परिषद आणि 17 नगरपंचायतींमध्ये आरक्षण मर्यादा ओलांडली गेलेली आहे हे आता राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा मान्य केलेलं आहे आणि ही माहिती आता कोर्टात सुद्धा राज्य निवडणूक आयोगाने सादर केलेली आहे. याशिवाय या सुनावणी दरम्यान अनेक मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे. यामध्ये कोर्टाने असं म्हटलंय की महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका आता आणखी लांबवून चालणार नाहीत, त्यामुळे निवडणुका या वेळेतच होणं गरजेचं आहे. बांठिया आयोगाचा अहवाल कोर्टाने पूर्ण वाचलेला नाहीये, पण तात्पुरता आधार म्हणून त्याला मान्यता देऊ शकतो असं सूचक मत सुद्धा आज कोर्टाने व्यक्त केलेलं आहे. ओबीसी संघटनांकडून या अहवालावरती मोठे आक्षेप नोंदवण्यात आलेले होते, पण कोर्टाने म्हटलेलं आहे की बांठिया आयोगाच्या अहवालाची वैधता आपण पुढे बघू, पण सध्या या निवडणुका थांबवणं हा यावरचा उपाय किंवा योग्य पर्याय राहू शकत नाही. निवडणूक आयोगाने कोर्टात सांगितलेलं आहे की मतदारसंघ पुनर्रचना, प्रभाग आरक्षण आणि मतदार यादी या 3 मोठ्या टप्प्यांची पूर्तता करण्यात आलेली आहे. काही जागांवरती मतदानाची तारीख सुद्धा जवळ आलेली आहे, त्यामुळे निवडणूक प्रक्रिया सुरूच ठेवावी अशी विनंती आयोगाने केलेली आहे.
यावरती कोर्टाने सहमती सुद्धा दर्शवली आणि निवडणुका आता थांबवायला तयार नसल्याचं सुद्धा कोर्टाने सांगितलेलं आहे. यानंतर या सुनावणीतील चर्चा जरा तीव्र झाली जेव्हा ओबीसी संघटनांचे वकील म्हणाले की बांठिया आयोगाचा अहवाल पूर्णपणे चुकीचा आहे आणि सरकारने त्याकडे सुरुवातीला पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. त्यावरती कोर्टाने अगदी स्पष्ट शब्दात असं सांगितलेलं आहे की आमच्या आदेशाचा चुकीचा अर्थ काढला गेलाय. तसेच 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण ओलांडता येत नाही हा सर्वोच्च न्यायालयाचा आधीच दिलेला निर्णय असल्याचं सुद्धा पुनरुच्चार करण्यात आलेला आहे. SC असेल, ST असेल या आरक्षणाबाबत मात्र कोर्टाने टिप्पणी केलेली नाहीये. हे सगळं झाल्यानंतर शेवटी कोर्टाने सांगितलेलं आहे की आपण काही तात्पुरते उपाय करू शकतो का यावरती विचार केला पाहिजे, परंतु अंतिम तोडगा 3 न्यायाधीशांच्या खंडपीठच घेईल. हा संपूर्ण विषय आता जानेवारीच्या दुसऱ्या किंवा अगदी तिसऱ्या आठवड्यामध्ये सविस्तर सुनावणीसाठी ठेवण्यात येणार आहे. तोपर्यंत नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होतील, पण त्या अंतिम निकालाला अधीन असतील असं कोर्टाने सांगितलेलं आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या मात्र 50% आरक्षण मर्यादा ओलांडणार नाहीत, याची जबाबदारी राज्याचीच असेल असं सुद्धा आज झालेल्या सुनावणीमध्ये कोर्टाने जाहीर केलेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आजच्या सुनावणीतला मुख्य मुद्दा असा आहे की निवडणुका या स्थगित होणार नाहीयेत, त्या जशा ठरल्या होत्या अगदी तशाच होणार आहेत, पण आरक्षणाचं अंतिम गणित हे कोर्टाच्या निर्णयावरती अवलंबून राहणार आहे. परंतु बांठिया आयोगाचा अहवाल वैध आहे की नाही, ओबीसी आरक्षणाचा टक्का किती ठेवावा आणि राज्य सरकारने कोणते बदल करावे हे सगळं आता 21 जानेवारीला स्पष्ट होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या स्थानिक लोकशाहीची दिशा आणि ओबीसी आरक्षणाचा संपूर्ण भविष्यकालीन आराखडा या तारखेवरती ठरणार आहे. बाकी या सगळ्यावरती तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या maharashtra jagran या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.